दोन लाख साठ हजारांची आर्थिक फसवणूक, माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी माणगाव पोलीस ठाण्यात आर्थिक फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास Mangaon Mobra road royal plaza shopping centre येथे बी I N L शाखा माणगाव येथे आदित्य विद्याधर देवघर, विद्याधर लीलाधर देवघर, विनया विद्याधर देवघर हे तिन्ही राहणार स्वामी समर्थनगर, जालगाव, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी व मानसी प्रदीप दळवी राहणार मुठवली, तालुका माणगाव, रायगड यांनी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी सिद्धी हॉटेल म्हसळा येथे गणेश नागेश पाटील राहणार मेंदडी, तालुका म्हसळा यांना बोलावून बिलेनियर इंडिया निधी लिमिटेड शाखा श्रीवर्धन येथे सुरू करण्याकरता एक इन्व्हेस्टर हवा आहे, शाखेमध्ये गुंतवणूक करा आणि शाखेमध्ये गुंतवणूक केल्यावर होणारे अनेक फायदे हे आम्ही इन्व्हेस्टरला देतो, त्या मोबदल्यात इन्व्हेस्टरला पंधरा टक्के हिशोब मिळणार असे सांगितल्याने गणेश पाटील यांनी आठ फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी सिद्धी हॉटेल म्हसळा येथे बोलावून मानसी दळवी यांच्याकडे दोन लाख पन्नास हजार व दहा हजार बचत काढण्यासाठी रोख स्वरूपात दिले आणि ॲग्रीमेंट केले. आदित्य देवघर यांनी सांगितले की आमची एक टीम श्रीवर्धनमध्ये येईल व जागा बघून लवकरच शाखा चालू करेल, परंतु दोन तीन महिने झाले तरीही बिलेनियर इंडिया निधीकडून कोणताही शाखा चालू करण्यात आलं नाही. म्हणून सदर गणेश पाटील यांनी शाखेला फोन व व्हॉट्सअपवरून मेसेज केले, परंतु त्यांनी कुठलाही प्रतिसाद दिला नाही. म्हणून त्यांनी माणगाव येथे शाखेमध्ये जाऊन चौकशी केली असता शाखा बंद होती. त्यामुळे येथील आदित्य, मानसी, विद्याधर आणि विनया या चौघांनी माझी दोन लाख साठ हजार रुपये रक्कम घेऊन आर्थिक फसवणूक केली असता गणेश पाटील यांनी माणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. अधिक तपास पोलीस गायकवाड, पोलीस हवालदार रावसाहेब कोळेकर करीत आहेत. स्वराज दर्शनसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.